नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज रमेश जाधव येसगाव येसगावमध्ये आलतो आणि कोपरगाव तालुका, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलतो. जवळ आपण तीन चार एकर क्षेत्र फिरलो, तीन चार एकर क्षेत्र फिरूनही आपल्याला विहिरीचा पॉईंट भेटला नाही. तर मित्रांनो, सहजासहजी विहिरीचा पॉईंट भेटत नाही आणि खूप फिरावं लागतं त्याला. तर ह्या क्षेत्रात आपण जो चार एकर क्षेत्र फिरल्यानंतरही आपल्या विहिरीचा पॉईंट भेटला नाही. आपल्याला दोन ठिकाणी दोन पॉईंट विहीर आपले बोरचे भेटले. त्याची हाईट माझ्या मते एक नव्वद फूट, एकशे चाळीस आणि एकशे साठ अशी हाईट होती पाण्याची. तर ज्यावेळेस आपण विहिरीचा पॉईंट शोधायला जातो मित्रांनो, त्यावेळेस खूप काळजी करून तुम्ही पॉईंट शोधा. सहजासहजी विहिरीचा पॉईंट भेटणं हा शक्य नाही, त्याच्यावर खूप अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास करा. तर आपला लवकर व्हिडिओ पुढे विहिरीच्या पॉईंटवर येणार आहे. तर या बोर पॉईंट आता मी फायनल करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, स्टार्ट टू एंडपर्यंत.
फोन करायची काही
नाही.
फोन
पुढे करून घेतो.
हा, करून घे.
मित्रांनो, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर लाईनीचा आपल्या इथं क्रॉस भेटलेला आहे. आणि मी तुम्हाला बोललो होतो मागाशी या आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला की या ठिकाणी आपण एक पॉईंट भेटला, तिथं तो विहिरीचा पॉईंट नसल्यामुळं तो आपल्याला कॅन्सल करावा लागला, कारण त्याची हाईट माझ्या मते एकशे पस्तीस एक चाळीस एकशे साठ पासष्ट असा होता मगाशी मी जी हाईट सांगितली ती. आणि अशा पद्धतीनं हा पॉईंट आता इथं फायनल करून मी पुढं निघालो. म्हणजे फायनल म्हणजे कच्चा फायनल केला, पक्का फायनल नाही केला, कारण त्यांना बोर नव्हता घ्यायचा, त्यांना विहिरीच पॉईंट बघायचा होता. म्हणून हा पॉईंट आपण कच्चा फायनल करून परत इथून रिचेक करत पाठीमागे गेलो आणि दुसऱ्या क्षेत्रात तिथं चेक केला. मित्रांनो, या ठिकाणी आपला क्रॉस फायनल झालेला आहे. आता हा जे क्रॉस मी काढलेला आहे, पण हा पक्का आपण केलेला नाही, कारण यांनी इथं बोर पॉईंट घ्यायचा नाही, तर फक्त क्रॉस चेक करून पाणी किती हे चेक करतोय मी आणि त्याच्यानंतर पुढं लगेच निघायचं आपल्याला. आणि मला अजून एक आनंद होतो मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही भरपूर भरपूर चांगला प्रतिसाद प्रतिसाद देत आहे आणि मला खूप आनंद झाला मित्रांनो. तर मला खूप उत्साह वाढला आहे अजून. म्हणजे काय होतं माहिती आहे मित्रांनो, असा जर उत्साह वाढला तर मग आणखीन त्या विषयावर काम करायला मजा येते आणि जेवढी काम करायला मजा येते तेवढी तुम्हाला बघायला मजा येते. म्हणजे मी अजून मेहनत घेतो, मला असं वाटतं अजून नवीन नवीन तुमच्यासाठी काय आणावा, तर मी अजून एक दोन प्रयोग तुमच्यासाठी नवीन नवीन चालू आहे. आणि एक अजून व्हिडिओ आता एक उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपट्याच झाडाचं शेजारी पाणी भेटतं का, तर एक आता गावठी आपट्याच झाड मी जे ऑटोमॅटिक उगलेलं झाड आहे, जे प पक्षाच्या विष्ठेतून जे झाड इथं येतं, तर त्या झाडापाशी आपण जाऊन व्हिडिओ बनवणार एक. तर पुढच्या व्हिडिओ तुम्हाला तो बघायला भेटेल मित्रांनो.
लई पाणी नाही. लई पाणी नाही. मीडियम असं. दीड दोन दोन दीड दोन.
पण मग ऐक ना, आपल्याला एवढं आहे, आता एक गडबड अशी आहे, आपल्याला.
एकशे दहा एकशे पंधरावर पहिले सात आणि सात चौदा पंधरा सोळा एकशे साठ पासष्टला दुसरी तिथे. आडवा आडवा हो आणि चालू. कॅमेरा फक्त बोट नको येऊन द्या.
नाही नाही.
लिंबाची गाडी असो, नारळ असो किंवा हे असो, ते सगळ्यांचं काम एकाच. आता ही लाईन आहे इकडे भेटेल ती. ती इथं येईल. घास इथं येईल. अर्धा इथं येईल. त्याच्याच नाही सगळे. ज्यावेळेस म्हणजे तुमचं पाणी जर असं ती लाईन इथं आली.
पूर्ण आता याच्यावर.
म्हणजे तुमचं पाणी जर असं ती लाईन इथं आली.
बरोबर.
माझी फास्टमध्ये फिरत चालता आता एक रोड. नव्वद होतो, नव्वद होतो. मित्रांनो, आपण हे चार एकर क्षेत्र फिरूनसुद्धा आपल्याला पॉईंट विहिरीचा भेटलेला नाही आहे. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता उन्हाळा, ऊन वाढलं आहे, पाण्याची लेवल खूप खालवलेली आणि आता ड्राय एरिया जास्त वाढत चाललेला आहे. तर आपला आमचा भाग हा थोडा पाण्याचा आहे. ज्या कॅनलमुळं आम्हाला थोडं पाण्याची परिस्थिती चांगली आहे, नाही तर आमच्याकडंसुद्धा खूप अवघड परिस्थिती झालेली पाण्याची. पण कॅनलमुळं काय होतं, रोटेशन टायमावर होतं, त्याच्यामुळं पाण्याची पा जी पा लेवल आहे जमिनीची, पाण्याची पातळी ती व्यवस्थित टिकून आहे सध्या. तर आपण ज्या ठिकाणी आत्ता पा पॉईंट चेक करायला गेलतो त्या ठिकाणी चार एकर चार एकर क्षेत्र फिरूनसुद्धा तिथं मला एक एक बोरचा पॉईंट भेटला. तिथं ॲक्च्युली त्यांना विहिरीचा पॉईंट घ्यायचा होता, आपल्याला तो बोरचा पॉईंट भेटला. तर मी काय केलं माहिती का मित्रांनो, तिथं बोरचा पॉईंट तो लिंबाच्या काडीवर चेक केला आणि त्याच्यानंतर नारळ आणि लिंबाची काडी आणि शेवट मी साडेतीन फुटी तो आपला लोखंडी रॉड आहे तो वापरला. तर लिंबाच्या काडीसुद्धा पॉईंट चेक करता येतो आणि पॉईंट काढता येतो. फक्त लिंबाच्या काडीवर एकच होतं, प्रेशर कळत नाही तुमचं पाण्याचं, बाकी धार दाखवतो तुम्हाला, धार दाखवतं. आणि ज्यावेळेस मी तो पॉईंट चेक केला, पण ती एक लाईन अर्धा इंचाची होती आणि एक पाऊण इंचाची, एक इंचाची होती. तर मित्रांनो त्याची हाईट चेक केली मी, तर हाईट एकशे पस्तीस चाळीस आणि एकशे साठ पासष्ट अशी हा हा लाईन होती. तर तो विहिरीचा पॉईंट तिथं निघत नव्हता. त्याच्यानंतर मी परत दुसऱ्या प्लॉटमध्ये गेलो, तिथं पण चेक केलं व्यवस्थित, तिथं मला एकच लाईन भेटली, ती पण माझ्या मते नव्वद पंच्याण्णव अशा अशा फूट होती ती खाली खोल होती ती. त्याच्यानंतर मग ती का तीसुद्धा मी नाही म्हटलो. अजून एक ठिकाणी चेक केली, लाईन भेटली नाही. त्याच्यानंतर आम्ही फक्त बोरचा पॉईंट फायनल केला आणि मी निघून आलो घरी. तर मित्रांनो काय होतं माहिती आहे का, आता सध्याची परिस्थिती अशी झालेली, ऊन खूप वाढत चाललेलं आहे, पाण्याची लेवल खूप खाली आली खालवलेली आणि जास्त ड्राय एरियासुद्धा काय झालं आता खूप प्रॉब्लेम यायला लागलेली. आता बरेच जण आता काही जण बोर घेतात, फेल पण जात आहे. तर ह्या वर्षी थोडं काळजी करून पाणी शोधलं पाहिजे आणि शोधताना थोडं आता आम्हीच काळजी करून पाणी शोधलं पाहिजे, दुसऱ्याला बोलण्यापेक्षा आम्ही स्वतः व्यवस्थित काळजी करून पाणी पॉईंट तो दिला पाहिजे. मित्रांनो दुष्काळ खूप अवघड आहे, पाण्याची परिस्थिती खूप खालवलेली आहे. तर थोड्या वर्षी थांबून जरी घेतलं शेतकऱ्यांनी तरी चालेल बोर पॉईंटसाठी. कारण आता बरेच फोन येतात इकडं संभाजीनगर वगैरे या साईडचे, शेलू वगैरे, पारनेर त्या साईडला खूप ड्राय परिस्थिती. आता मी एक गुरुवारी चाललेलो आहे पारनेर साईडला, त्यांच्या जवळजवळ सात बोर फेल गेलेले. त्याच्यानंतर आता आपला नंबर आहे, बघू काय होतं. साहेबांची आपला शिर्डीत पण एक पॉईंट आहे आणि तो करून आपल्याला पुढं पारनेरला जायचं आहे आणि तो फॉल बोर फायनल झाल्यानंतर आपल्याला तो रिझल्ट कळणारच आहे काय होतो ते. त्यांचे सात बोर याच्या आधी झालेले. तर मला एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो, पाणी तुम्ही स्वतः जरी शोधता घरी तर व्यवस्थित शोधा, खूप अभ्यास करा. तुम्हाला जर ड्राय लाईनी कळत नसन, कोरड्या लाईनी कळत नसन, पाण्याच्या लाईनी कळत नसन तर काय करा, जिथं आपला ओल्या म्हणजे भरलेल्या लाईनी ज्या असतात त्या तुम्हाला जर चेक करायच्या असेल तर तुम्ही काय करा, जिथं ज्यांचे बोरला झालेले ऑलरेडी तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लाईनी व्यवस्थित चेक करा, तिथं चांगला अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला तिथं काय जाईन, सोपं जाईन तुम्हाला अभ्यास करायला, कारण ऑलरेडी त्या भरलेल्या लाईनी. आणि तुम्ही ज्यावेळेस शेतात फिरता त्यावेळेस तुम्हाला ड्राय लाईन आणि जी भरलेली लाईन आहे त्याच्यात थोडं तफावत होतो का तुम्हाला कळत नाही का आपण कशा पद्धतीने ते चेक केलं पाहिजे. तर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो का तुम्ही जिथं बोर झालेलं आहे ऑलरेडी तुमच्या शेजारी आसपास कोणाच तरी बोरवेल असेल तिथं जाऊन तुम्ही थोडी व्यवस्थित चेक करा. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आणि व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे तुम्हाला. आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर नक्की करा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि आपल्या फॅमिलीनी आत्तापर्यंत जवळ आपले सबस्क्रायबर चांगले वाढलेले, आपल्या फॅमिलीला आपल्याला चांगला सपोर्ट केलेला आहे, तर मी सर्वांचे आभारी आहे मित्रांनो. धन्यवाद. I love मित्रांनो. असंच प्रेम आपल्यावर करीत राहा तुम्ही आणि खूप नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला तुमचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो. तुम्ही जेवढा सपोर्ट करता तेवढा आम्हाला अभ्यास करायला म्हणजे असं हुरूप येतं आणि आम्ही त्याच पद्धतीनं चांगला अभ्यास करतो मित्रांनो. तर धन्यवाद.